ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. ठाण्याहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या साकेत पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर आजपासून सुमारे 200 मीटरचा पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. साकेत पूल बंद असल्यामुळे ठाणे भिवंडी मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. 5 ते 10 मिनिटाचा प्रवास करण्यासाठी तब्बल अर्धा ते एक तास लागत होता. मात्र आता हा पूल सुरू झाल्यामुळे वाहतूक सुरळीत होणार असल्याचा दावा वाहतूक पोलिसांनी केला आहे. या पुलामुळे ठाणे मुंबई तसेच ठाणे भिवंडी मार्गावरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. उर्वरित कामे येत्या मे महिन्याच्या अखेरीस पूर्ण होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
कधी हा पूल सुरू झाला आणि किती फायदा होईल?
सर्वप्रथम MSRDC आणि नॅशनल हायवे अथॉरिटीचे अधिकारी आणि टीमचे अभिनंदन, त्यांना शुभेच्छा देखील की आता नुकताच आम्ही हा ब्रिज वाहतुकीसाठी सुरू करून देण्यात आलेला आहे. आता वाहनांची रेलचेल पण वाढलेली आहे. वाहनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकच्या दिशेने जोरात जात आहे. कॉन्क्रीटचा ब्रिज आहे, मोठा आहे, त्यामुळे पूर्वी जो वाहन चालकांना त्रास व्हायचा, स्लो जायचे, आता त्याच्यामध्ये थोडासा फरक पडून गती वाढून जाईल. बराचसा परिणाम जो पावसाळ्यामधला आमचा त्रास होता, या वाहन चालकांचा जो त्रास होता, तो देखील दूर होणार. आता व्हॅकेशन येते, 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहे, त्यामुळे वाहन चालकांना देखील मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल.